खाली बस, चल बस खाली पटकन. इकडं नसरी सरक इकडे दोघं इकडे बघा. आज आपण जे आहे ना संख्या वाचन आडव्या पद्धतीने शिकणार आहोत. तुम्ही शाळेत पण उभ्या पद्धतीने शिकलाय, आज आड- आडव्या पद्धतीनं. तर प्रत्येक अंक एक, बघा मी काय सांगितलं, इकडे बघ मागा एक ते ज्ञान फॅन बंद कर. इकडे बघा एक पासून नऊ पर्यंत उभे अंक आहेत सगळे, बरोबर आहे का? हा, तसंच इकडे काय आहे, इकडे बघा ही दशक एका स्थानी एक, इकडे काय एक, इकडे काय दशक स्थानी दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ असं वाढत गेलेत, बरोबर आहे. तर आज अंकाचं जे आपण आहे ना आज आडवं वाचन घेणार आहोत. हा? प्रत्येक ए ला काय आहे एक, हम्म? अकरा, पुन्हा तिथून सुरू काय होते ए एडकेच, सगळे एच सिरीज येते, कळालं का? तसं दोन ला काय आहे ब ची सिरीज, म्हणजे ब. आता बघू आपण एक ची म्हणा सोबत सगळे म्हणा. ही दोन आहे बघा, दोन, दोनचं काय पुढे सगळे ब ची सिरीज येते. हा एक म्हणा दोन पासून दोन,
बावीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, बासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी, ब्याण्णव.
तीन ची क ची सिरीज येते त, त येते, कळालं का? हा म्हणा आता तीन.
तीन, तेवीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, त्रेसष्ट, त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याण्णव.
आता इथे ते चार, चार ला काय येईल पहिल्यांदा च, बरोबर आहे. हा
चार, चौदा, चोवीस, चौतीस, चौवेचाळीस, चोपन्न, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चौऱ्याऐंशी, चौऱ्याण्णव.
आता पाच, हा
पाच, पंधरा, वीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव.
सहाला बघा दोन अपवाद आहेत बरं का, नंतर सांगतो, तुम्ही फक्त लक्ष करा बघा.
सहा, सोळा, सव्वीस,
बघा छ छत्रीच येत इथं स नाही, कळाला का? किती तीनावर सहाला छ येत आहे. हा हा पुढचं आता पाचावर सहा छप्पन, छ आलंय का नाही छ छत्रीचं? हा छप्पन. आवाज येऊ द्या की ना का तुम्हाला? सात, आवाज येऊ द्या. ही आठ ला काय येते अ,
अठ्ठावन्न, अठ्ठेचाळीस, सत्तर, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव.
आता नऊ ला काय येतंय बघा, हे नवीन नऊच वेगळं आहे बरं का. आता नऊ ला काय लक्ष करा बरं, काय येतंय?
एक
हे येडक्याचं एकोण शब्द आहे आणि पुढचं वेगळं आहे प्रत्येकाला. बघा एकोणवीस, ह्याला एकोणतीस, तीस लागलेला असला.
एकोणीस, एकोणीस,
आता चाळीसच्या आधीची संख्या किती आहे? चाळीस, एकोणचाळीस आलं का चाळीस?
चाळीस,
तसं पन्नास ला काय येतंय? पन्नासच्या आधी एकोणपन्नास, तर एकोणसाठ.
एकोणपन्नास, एकोणसाठ,
पुढे
एकोणसत्तर, एकोणऐंशी, एकोणनव्वद, नव्याण्णव.
इथं एक अपवाद, अपवाद म्हणजे थोडासा वेगळा, कळाला का? असे दोन तीन अंक आहेत फक्त ते की वेगळे, कळाला का तुम्हाला? आडवं वाचन कसं आहे, प्रत्येकाला एक अंक असतंय.
हा हा कळालं.
तुम्हाला येत नाही माहित, तुम्ही शिकावं म्हणून सांगायला काय, आलं का? कळाला का सगळ्याले?
हो.
तर आता sit straight and back, close your eye, सगळ्यांनी सोबत म्हणा आणि बसा. म्हणा म्हणजे काय मराठी सांगा?
म्हणजे
ताट बाचन डोळे झाका. हा चला झाका डोळे, राहू दे, चालू, शांत बस. ए चला. आणि आणि deep deep inhale breathe, exhale breathe. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. हा डोळे झाका सगळे. चला, आपलं रोजचा नियम आहे ना, माहिती आहे ना? किती मंत्र घ्यायचा का डोळे श्वासच घ्यायचा? कोणता मंत्र घ्यायचा? बरं चला, गायत्री मंत्र म्हणा सगळे. भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम शांती. आता काय काय अभ्यास केला तुम्ही ते व्यवस्थित आता जे पाठ केले आपण ते सगळं केलेलं वाचन डोळे झाकूनच आठवण करायची. ह्याला काय म्हणते आकलन, म्हणजे तुम्ही आधी काय अभ्यास केला त्याचा थोडासा विचार करायचा, आठवायचं, असं रोज करत राहायचं. हे लहानपणापासून सवय राहील ना तर तुमची बुद्धी अजून वाढत राहते. म्हणून आपलं आज सहा सात महिने झाला रोज चालू आहे का आपलं हे?
हां, मग तुम्हाला माहिती आहे का, अगोदर काहीच लक्षात राहत नव्हतं, त्याच्यामुळे आज तुमची बुद्धी वाढली, तुमचं बरेच स्वभाव बदललेत. मला आणि तुमच्या आईवडिलांना, फक्त तुमच्या सरांना माहिती आहे की तुमच्यात काय बदल झालेत. आज जरी नसलं कळत, येणाऱ्या काही वर्षात तुम्हाला याचे खूप छान फायदे दिसणार आहेत.
सर, मला मांडीवर हलवायले.
हे हलू नका, शांत बसा. तुमच्या आहारात अरमान नीट बसवा का, तस करू नको, डोळे झाक. तुमच्या आहारात खाण्यापिण्यामध्ये पण तुम्ही भरपूर बदल केले, तर काय खायचं काय नाही तुम्हाला मी सांगत राहिलेलो आहे, बरोबर आहे का?
डोळे दुखायले.
बरं बरं, आठवा आता सगळे काय, आता डिस्टर्ब करत नाही मी तुम्हाला, शांत बसतो. तर अशा प्रकारे आपल्या क्लासमध्ये आपण रोज घेतो आणि मुलांचं छान प्रगती होत आहे. धन्यवाद पाहिल्याबद्दल.